हे नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपला रोजचा विषय तर आगळा वेगळाच असतो आणि आजचा विषयही मी आगळा वेगळाच घेऊन आलो आहे. तत्पूर्वी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं नाही की व्हिडिओ लाईक करा, तर तुम्ही केलं नाही, म्हणून आता ह्या व्हिडिओमध्ये म्हणतोय तेवढं लाईक करून घ्या बरं. केलं ना? नाही केलं? करून घ्या तेवढं, पटकन करा. बरं, ओके, चला पहा. हे बिल्या, चला इकडं. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये शेळ्यांना किती पाणी पाजायला हवं, एक लिटर, दोन लिटर, नेमकं किती आणि आणि किती वेळा. चला आपण बकऱ्यांनाच विचारू. होंडा, हे होंडा, किती वेळ पाणी पाहिजे बेटा तुला? नाही, जाय तिकडे. तुला रे नाही? बर, चला तर मित्रांनो, मीच सांगतो तुम्हाला किती वेळ पाणी पाजायला पाहिजे बकऱ्यांना. चला पुढे पुढं चालतो आणि सांगतो. तोपर्यंत एक मिनटं थोडा वेट करून घेऊ. जर कोणाला पाणी प्यायचं असेल तर पिऊन घेतील, नाही तर आपण निघायचं पुढं आणि यांनी राहायचं ताण येलं तसंच तसं थोड्या वेळानं पुन्हा येणार आपण यांना पाणी पाजायला. पिली ना? वाटलंच मला राहिली असेल. मित्रांनो, आजचा विषय का घेतला मी, तर कारण मला एक कमेंट आली होती की दादा शेळ्यांना किती पाणी पाजायला पाहिजे, आणि एका जणाचा फोन पे आला होता की शेळी खूप पाणी पिते, काय करावं. तर चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला काय करायला पाहिजे नेमकं. चला रे, चला चला, बाटा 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 आल्या बघा. चला मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो, शेळ्यांचं आता कसं आहे माहिती का, शेळ्यांचं कसं आहे माहिती का, शेळ्यांचं म्हणजे सगळ्यांचंच, जर मला तहान लागली तर मी पाणी पिणार, बरोबर. तर मग तुम्ही का बरं असं नेमून देता शेळीला की तुला ह्या टायमालाच पाणी भेटेल आणि ह्या टायमालाच हे होईल? कारण काय असतं मित्रांनो, आता मला समजा एक पाच मिनटं झाले, मला खूप तहान लागलेली आहे आणि आता समजा एकदमच पाऊस आला तर माझी तहान निघून जाते हो, पण मग माझ्या शरीराला तर पाणी हवं होतं, पण मला आता वातावरणामुळं पाणी प्यावंसं वाटत नाही. तर मग जर मला पाच मिनटापूर्वी पाणी अवेलेबल असतं तर माझ्या शरीरानं पाणी पिऊन घेतलं असतं आणि मला आता त्या शरीराला त्याची झीज झाली नसती. म्हणजे असं असतं मित्रांनो पाण्याचं. तर शेळ्यांना किती वेळ पाणी दिलं पाहिजे आणि कोणत्या वेळी दिलं पाहिजे? तर मित्रांनो, शक्यतो शेळ्यांना सकाळच्या वेळी पाणी देऊ नये. का ते ऐकून घ्या, कारण सकाळी खूप थंडी असते आणि थंडीमध्ये थंड पाणी जर पिलं शेळ्यांनी तर शेळ्यांना सर्दी व्हायचे चान्सेस असतात.
बर, असं तुम्ही ऐकलं असेल. पण मित्रांनो कसं आहे माहिती का, शेळीला सकाळी सकाळी आता माझ्या शेळ्या मी पहाटे चार ते पाच वाजता सोडत असतो लघवी करण्यासाठी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, गोठा ओला होऊ नये म्हणून आपण पहाटे शेळ्यांना लघवी करण्यासाठी बाहेर काढत असतो. तर शेळ्या त्यावेळेसही पाणी पितात कधी कधी, तर असं काही नसतं मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो जर विषय घेतला कोणता वेळ बेस्ट आहे पाणी पाजायचा, मित्रांनो जर तुमचं फिरस्ती शेळी पालन असेल तर ज्या वेळेला पाणी मिळतं किंवा मग एक घंटा दीड घंटा शेळ्या चरल्या की त्यांना पाण्याची आवश्यकता असते, तर मग शेळ्या लगेच तान्हेल्या होतात, काही बसायला लागतात, तर त्यावेळेला त्यांना पाणी मिळणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो पाणी जर शेळीला भेटलं नाही पुरेसं तर जर गाभण शेळी असली आणि तिचे जर पाणी प्यायची आपड थप्पड होत असली तर शेळी ही गाभडत असते किंवा पिल्लं फेकत असते, म्हणजे ॲबॉर्शन होतं थोडक्यात. तर असं होऊ नये म्हणून शेळीला भरपूर प्रमाणात पाणी मिळणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. त्यानंतर शेळ्यांच्या अंगावर चमक ही काय येते माहिती आहे का, तर या पाण्यामुळेच. जितकं शेळी पाणी पिईल तितकं तिला चांगलं आहे. तर मित्रांनो जर तुमचं बंदिस्त शेळी पालन असेल तर गोठ्यामध्ये कायमस्वरूपी पाणी असलंच पाहिजे. फक्त थंडीच्या दिवसामध्ये थंड पाणी तुम्ही ठेवू नये, थोडंसं असं गुणगुणं पाणी जर असलं तर शेळ्यांना सर्दी होण्याचे चान्सेस कमी होतात आणि त्यांच्या जे शरीर असतं शरीरातलं वातावरणही मेंटेन राहतं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं थोडक्यात. आणि कसं असतं माहिती आहे का, शेळ्यांना दिवसातून उन्हाळ्याच्या दिवसात कमीत कमी चार पाच वेळेस जो जेव्हा ताण लागेल तेव्हा तिला पाणी भेटायला हवं. तुम्ही बघितलं असेल हिवाळ्यामध्ये तुम्हाला दिवसातून एक लिटर दीड लिटर पण पाणी लागत नाही, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाच पाच लिटर पाणी पितात. तर का पितात? कारण वातावरण तसं असतं आणि काय म्हणतात ना त्याला, काय म्हणतात बघा, डिहायड्रेशन होत असतं. डिहायड्रेशन म्हणजे सारखं सारखं आपल्या शरीरातून पाणी बाहेर पडत असतं आणि पाय पाणी बाहेर पडल्यामुळे शरीराला पाण्याची गरज भासत असते. मग त्यामुळे काय होतं, शरीराला पाण्याची गरज पडते, मग त्यावेळेस आपण तहान लागली असं म्हणतो. तर शेळ्यांना कशी तहान लागली, आता त्यांना तर ते काय म्हणतो ना आपण स्वेट ग्लँड्स नसतात, म्हणजे शेळ्यांना तर घाम येत नाही. मग तुमच्या कसं लक्षात येईल शेळ्यांना तहान लागली, तर शेळ्या धापा वगैरे टाकतात, पाण्यासाठी कुजबूज करतात, तर त्यांना पाणी मिळणं खूप गरजेचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कमीत कमी शेळीला पाच सहा वेळेस तरी पाणी भेटलं पाहिजे. ती जेव्हा पाणी भेटलं तेव्हा पाणी पिते मित्रांनो. मी आत्ता पाणी पाजून आणलं, सकाळी एकदा पाणी पिल्या, आता एकदा पाणी पिल्या, अजून थोड्या वेळानं घंटाभर चरतील, थोड्या बसतील एक घंटा दीड घंटा, पुन्हा पाणी पितील, पुन्हा चरायला जातील, पुन्हा संध्याकाळी घरी गेल्यानंतर पुन्हा पाणी पितील. म्हणजे असं चार पाच वेळेस मित्रांनो शेळ्या ह्या दिवसातून पाणी पित असतात. म्हणजे असं काही लिमिट नाही मित्रांनो की शेळ्यांना दोन वेळेसच पाणी दिलं पाहिजे, तीन वेळेसच पाणी दिलं पाहिजे, पाच वेळेसच पाणी दिलं पाहिजे किंवा एकदाच पाणी दिलं पाहिजे किंवा सकाळीच दिलं पाहिजे किंवा संध्याकाळीच दिलं पाहिजे.
किंवा दुपारात दिलं पाहिजे, असं काही नसतं मित्रांनो. तुमच्या मनावर आहे. शेळीला कोणत्याही टायमाला पाणी जर तिच्या तिला तहान लागली तर तिला पाणी भेटलं पाहिजे. तुम्ही बॉयलर कोंबड्याच्या फार्ममध्ये बी बघितलं असेल, कायमस्वरूपी पाण्याचं भांडं असतं, का कायमस्वरूपी खाद्याचं भांडं असतं. आता खाद्याचं नियोजन तर तुम्ही एका टायमाला करू शकता, पण कमीत कमी पाणी हे कोरडा चारा दिल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी पित असते, तर त्यानंतर तुम्ही बंदिस्तमध्ये नियोजन करू शकता. तर जर पाणी कोणत्या टायमाला द्यायचं ठरलं तर शक्यतो एक सकाळच्या दहा अकराच्या टायमाला शेळीला पाणी द्यायचं, जेणेकरून भरपूर पाणी पित असते. नंतर संध्याकाळच्या टायमाला तीन चार वाजेच्या टायमाला जरी पाणी भेटलं शेळीला तर त्या टायमालाही भरपूर पाणी पित असते. आणि फिरस्तीमध्ये तुम्हाला जेव्हा पाणी भेटलं तेव्हाच शेळीला पाणी दाखायला पाहिजे, जेणेकरून आता समजा इथं मी आता शेळ्या पाणी पाजायला नेलत्या तर दहा शेळ्या पिल्या, एखादी घाबरून घुबरून बाजूला उभा राहती आणि एखादी समजा तशीच राहिली, तर पुढच्या वेळेस पुढं गेल्यानंतर समजा पाणी दिसलं मला, मी तिथं थोडं थांबलं बी ना तर ती शेळी पाणी पिऊन घेते, कारण बाकीच्या शेळ्यांनी पाणी पिलेलं असतं, त्या बाजूला उभा राहते तोपर्यंत ती शेळी आपोआप पाणी पिऊन घेते. म्हणजे थोडक्यात सांगायचा विषय जर झाला तर शेळ्यांना पाणी दिवसातून भरपूर, उन्हाळ्यात तर खूप प्रमाणात पाणी भेटलं पाहिजे आणि कायमस्वरूपी गोठ्यामध्ये पाणी असलंच पाहिजे. उन्हाळ्यामध्ये थोडं थंड पाणी ठेवा, म्हणजे जास्त थंडही नाही आणि खूप गरमही नाही, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी गरम होत असतं आणि गरम पाण्याने शेळ्यांना टेम्परेचरचा प्रॉब्लेम येतो, ताप येणे किंवा मग टेम्परेचर कमी होणे असा प्रॉब्लेम त्यांच्या शरीरात होत असतात. तर एक नॉर्मल त्यांना पाणी भेटणं खूप गरजेचं आहे. थंडीच्या दिवसात थोडं गुणगुणं पाणी द्यायचं आणि उन्हाळ्याच्या दिवसात थोडं थंड पाणी दिलं तर काहीही प्रॉब्लेम नाही. आणि भरपूर प्रमाणात पाणी पाजा मित्रांनो, गाभण शेळ्यांना पाण्याची गरज असते आणि शेळी भरपूर पाणी पित असली ना तर ते खूप चांगलं आहे, पण रोज रोज पित असली तर चांगलं आहे. एखाद्या दिवशी एकदमच शेळी पाणी प्यायला लागली तर समजून जायचं तिनं काहीतरी दाणे पुऱ्या काहीतरी असं पोट गुमारायसारखा आयटम खाल्लेला आहे आणि तिला पाणी न पिऊ देणे हेच तुमचं मेन लक्ष असलं पाहिजे. म्हणजे जर सगळी शेळी नॉर्मली थोडं थोडंच पाणी पिती, दोन दोन तीन तीन लिटर पाणी पिती, पण एखाद्या दिवशी लगेच बादली बादली भरून दोन तीन बादल्या पाणी पिली, तुमच्या लक्षात आलं पाहिजे की शेळीनं काहीतरी दाणे वगैरे खाल्लेले आहेत आणि तिला आता पाणी देण्याची गरज नाही. त्यामुळे दुसरं काहीतरी उपाय तिच्यावर केला पाहिजे. आणि असं काय मित्रांनो, त्यानंतर पाण्यामध्ये काय द्यायला पाहिजे, जर तुम्ही फिरस्तीमध्ये असाल आणि शेळ्या पाणी पित नसेल तर पीठ घेऊन चालायचं मित्रांनो सोबत. तर पीठ पिठानं काय होतं, ते पाणी आता आपण पाण्यामध्ये पीठ टाकलं, त्यांना असं वाटतं की काहीतरी पाण्यामध्ये टाकलंय, खुराक म्हणून ते पाणी पित असतात. फिरस्तीमध्ये बरेचसे लोक असेच करतात आणि काही प्रॉब्लेम होत बी नाही मित्रांनो. त्यांनी आता वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे. पण जर लईच पाणी दूषित असलं तर त्याच्यामध्ये असं करू नका, नालीच्या पाण्यामध्ये करू नका, नालीचं पाणी पाजू नका लगेच शेळ्यांना, जेणेकरून काही रोग होणार नाही, काही होणार नाही आजार. पावसाचं पाणी तुंबलेलं असतं, ते पाणी पितात शेळ्या बऱ्याच वेळेस, तर त्यांना सर्दी वगैरे होत असते. तर म्हणजे असं असतं, कारण त्याच्यामध्ये एन पी के असतात, तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे मी एन पी के वगैरे, कारण ते एन पी केमुळंच या जे गवत असतं ते हिरवं होत असतं आणि तेच एन पी के जर शेळ्यांनी खाल्ले तर त्यांना सर्दी वगैरे होण्याचे चान्सेस असतात. तर तेवढं मात्र तुम्ही लक्ष द्यायचे. गुळ पाणी पाजा शेळ्यांना, मिठाचं पाणी पाजा, पिठाचं पाणी पाजा, पण पाणी पाजा.
केले करून द्या.
पाणी पाजणं खूप गरजेचं आहे आणि भरपूर प्रमाणात पाणी पाजा.
बाय.
दोन तीन चार टाईम पाणी पाजा, काहीही हरकत नाही. शक्यतो तुम्हाला जर जमलं तर गोठ्यामध्ये कायमस्वरूपी पाणी असू द्या आणि तेही जबरदस्तपणे चांगलं पाणी. उन्हाळ्यामध्ये तर पाण्याची खूप आवश्यकता असते मित्रांनो शेळ्यांना, तर एवढी मात्र काळजी घ्या तुम्ही. त्यानंतर हे बघा, फिरस्तीमध्ये असं असतं, कोणताही चारा, आता इकडं कपाशी आहे याच्या कैऱ्या खातील, तिकडं बाबुळे तर त्या बाबळीच्या शेंगा खातील, इकडे लिंब खाताय, त्याच्यानंतर इकडे बोर खाताय. म्हणजे हे फिरस्तीमध्ये असे काही भेटतं त्यांना. तिकून तुरीतून चरून आले, आत्ता इथं गावामध्ये जोंधळी खाल्ली, म्हणजे असे पन्नास चारे त्यांना भेटतात फिरस्तीमध्ये. तसं बंदिस्तामध्ये नसतं. तर बंदिस्तामध्ये पाणी पिण्यासाठी तुम्ही काहीतरी नियोजन केलं पाहिजे. तसं फिरस्तीमध्ये पोट भरतं त्यांचंवालं आणि तहान लागते तीनदा तीनदा, तर ते पाणी पित असतात. आता मित्रांनो मलाही खूप तहान लागलेली आहे, उन्हाळ्याचं बोलता बोलता तहान लागतेच, तर मीही थोडंफार पाणी पिऊन घेतो. आता पाणी पार त्या कोपऱ्याला आहे, तिकडे जावं लागेल, पाणी प्यावं लागेल. आणि तुम्हीही जर शेळी पालक असाल तर उन्हाळ्यामध्ये तुमच्याजवळही दोन तीन बाटल्या भरलेल्या असू द्या, दिवसातून चार पाच लिटर पाणी प्या, तुमच्यासाठीही चांगलं राहील मित्रांनो. आणि बरेचसे प्रॉब्लेम नडतात पाण्यामुळे बरं का, तर पाणी पित चला, तुम्हीही प्या आणि शेळ्यांनाही पाजा. भरपूर प्रमाणात शेळ्यांना पाणी द्या. किती वेळा द्यायचं आणि कसं द्यायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा एक मिनिटात सांगू का? तर चला सांगतो. शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये लागन तेवढं पाणी द्या मित्रांनो. चार पाच वेळेस पिल्या तर चार पाच वेळेस द्या. जेवढा चारा खाईल, वाटलंच तुमचं बंदिस्त फार्म असेल तर बंदिस्त फार्ममध्ये कायमस्वरूपी पाणी असू द्या. फक्त खुराकाच्या देते वेळेस खुराक दिल्यानंतर दीड ते दोन घंटे गॅप द्या पाण्यामध्ये, जेणेकरून तो खुराक फुगणार नाही पोण्या पाट पोटामध्ये आणि ते गुमारणार नाही पोट. तर एवढं मात्र लक्ष असू द्या. बाकी गवत खाल्ल्यानंतर कितीही पाणी पिलं तर काही हरकत नाही, फक्त खुराक खाल्ल्यानंतर एक ते दीड घंट्याचा गॅप द्या. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम, लव you all. चांगला सपोर्ट करताय, फक्त व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा नवीन नवीन माहितीसाठी.